प्रांत अधिकारी रणजित भोसले यांना निवेदन देताना मनसेचे तालुका प्रमुख विशाल शिंदे व पदाधिकारी. मनसेचे पदाधिकाऱ्यांना निवेदन. कडेगाव तालुक्यातील प्रशासकीय विभागातील कर्मचारी हे कडेगाव इथं असणाऱ्या शासकीय कार्यालयात वेळेत कामावर येत नसल्याबद्दल आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी चित्रीकरण करत संबंधित कर्मचाऱ्यांना ताकीद द्यावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या मनसे स्टाईलनं तीव्र आंदोलन करेल असा खणखणीत इशारा दिलाय. कडेगाव तालुक्यातील प्रशासकीय विभागातील कार्यालयात सकाळी सकाळी 10:15ला मनसेचे तालुका प्रमुख विशाल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी तहसील कार्यालय, दुय्यम निबंधक कार्यालय, कृषी कार्यालय, प्रांत कार्यालय यांची ठिकाणाची झाडाझडती घेतली. यावेळी कडेगाव तालुक्यातील विविध भागातून कडेगाव इथं येणाऱ्या प्रशासकीय कार्यालयातील साधारण 80% कर्मचारी व अधिकारी हे सकाळी 10:30 नंतर तर काही जण 11 नंतर कार्यालयात उपस्थित झाले. हा प्रकार पूर्णतः बेशिस्त व प्रशासकीय नियमांच्या विरोधात आहे. सरकारी कार्यालयामध्ये वेळेचं पालन न करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई होणं आवश्यक आहे. त्यांच्यावर वेळेचं बंधन घालावे, कारण कडेगाव तालुक्यातील ग्रामीण भागातून शेतकरी वर्गातील महिला, नागरिक, ग्रामस्थ आपली सर्व कामे बाजूला ठेवून सकाळी एसटीनं 9:30 वाजता प्रशासकीय दालनाबाहेर रांग लावून उभे असतात. प्रशासकीय कर्मचाऱ्यांच्या येण्याची वाट बघण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नसतो. त्यामुळे शेतकरी, महिला, ग्रामस्थ, नागरिकांचे काम लांबणीवर टाकलं जातं आणि प्रशासनाची कार्यक्षमता कमी होते. दलालांना प्रथम प्राधान्य दिलं जातं. या संदर्भात त्वरित कठोर कारवाई करून शासकीय नियम पाळण्यासाठी योग्य त्या उपाययोजना कराव्यात, अन्यथा आम्हाला मनसे स्टाईलनं अधिक तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल, असं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आपल्या निवेदनात म्हटलंय. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.